कंधारचा भुईकोट किल्ला. सुमारे एक हजार वर्षापूर्वींचा कंधारचा हा भुईकोट प्रकारातील किल्ला नांदेड जिल्ह्यातील कंधार या गावाजवळ वसलेला आहे. हा किल्ला राष्ट्रकूट वंशामधील राजा तिसरा कृष्ण याने दहाव्या शतकामध्ये बांधलाय आणि त्यानंतर या किल्ल्यावर ज्यांचे वर्चस्व येईल त्यांनी हा किल्ला विकसित केला. ज्यावेळी येथे राष्ट्रकूटांचे वर्चस्व होते त्यावेळी कंधार हे शहर त्यांची राजधानी होती. हा किल्ला नांदेड शहरापासून अडोतीस किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ चोवीस एकर असून या किल्ल्याच्या संरक्षणासाठी किल्ल्याभोवती एक रुंद खंदक आहे आणि भक्कम अशी तटबंदीची भिंत आहे. इतर किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याची देखील एक पौराणिक कथा आहे जी महाभारताशी संबंधित आहे. कंधार हा किल्ला राष्ट्रकूट घराण्याची राजधानी होती. त्याचबरोबर हा किल्ला राष्ट्रकूट वंशाच्या काळात कृष्णदुर्ग या नावाने ओळखले जायचे. कंधार हा किल्ला कंधार गावापासून चार किलोमीटर अंतरावर बालाघाट डोंगर रांगांमध्ये मन्याड नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेला आहे. या किल्ल्याला दुहेरी तटबंदी असून याला बाहेरच्या तटाला मजबूत असा लोहबंद दरवाजा लावलेला आहे. कंधार या किल्ल्यावर शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूवर आक्रमण करण्यासाठी या किल्ल्यावर एकूण चौतीस बुरुजांचे बांधकाम प्राचीन काळी केलेले आहे. कंधार या किल्ल्यावर चौदाव्या आणि तेराव्या शतकापर्यंत अनेक राजवटींनी राज्य केलं. कंधार हा किल्ला बहुतेक दहाव्या शतकामध्ये राष्ट्रकूट वंशातील राजा तिसरा कृष्ण याने बांधला असावा. कंधार आणि या प्रांतावर सहाव्या ते दहाव्या शतकापर्यंत राज्य करणारे राज्यकर्ते कर्नाटका, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या भागातील होते. ज्यावेळी राष्ट्रकूट राज्यकर्त्यांनी या किल्ल्याची बांधणी केली त्यावेळी त्यांनी तेथे लाकडी इमारत बांधली होती. राष्ट्रकूट वंशानंतर या किल्ल्यावर वारंगलचे काकतीय म्हणजे तुघलक, देवगिरीचे यादव, दिल्ली सल्तनत, बहामनी साम्राज्य, अहमदनगरचे निजामशहा, हैदराबादचे निजाम या सर्व कुळांनी या किल्ल्यावर राज्य केलं आहे. इसवी सन चौदाशे तीनमध्ये तुघलक राज्यकर्त्यांनी वारंगल हा प्रांत जिंकल्यानंतर कंधार हा भाग देखील त्यांच्या वर्चस्वाखाली आला. त्यामुळे कंधार किल्ल्याची जबाबदारी देखील त्यांच्याकडे आली होती. या किल्ल्याचा कारभार पाहण्यासाठी नुसरत सुलतान याची नेमणूक केली होती, पण किल्ल्याची जबाबदारी पाडण्यास तो असक्षम ठरल्यामुळे तुघलकांनी कंधार या किल्ल्याची जबाबदारी इसवी सन तेराशे सतरा ते इसवी सन तेराशे चाळीसमध्ये मलिक सैफुद्दौला याच्याकडे दिली होती.
त्यानंतर हा किल्ला इसवी सन पंधराशे नव्वदच्या दरम्यान इब्राहिम आदिलशाह म्हणजेच आदिलशाही कुळाकडे गेला असे तेथील बुरुजावर असणाऱ्या शिलालेखावरून इतिहासकार सांगतात. त्याचबरोबर इसवी सन सोळाशे पाच मधील इब्राहिम आदिलशाह याच्या नावाचा आणखीन एक शिलालेख आपल्याला किल्ल्यामध्ये असणाऱ्या मशिदीवर पाहायला मिळतो. त्याचबरोबर कंधार किल्ल्यावर मलिक अंबर, औरंगजेब यांनी देखील राज्य केलेले असावे याचे पुरावे किल्ल्यावर पाहायला मिळतात. कंधार या किल्ल्याजवळ गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा जे पाहायला मिळतं ते म्हणजे खोल खंदक, जे पूर्वीच्या लोकांनी किल्ल्याच्या रक्षणासाठी बांधले होते. त्याचबरोबर या खंदकाचा उपयोग पावसाळ्यामधील पाणी साठवण्यासाठी देखील केला जात होता. कंधार किल्ल्याभोवती बांधलेला हा खंदक पन्नास फूट खोल असून या खंदकाची रुंदी एकशे चाळीस फूट आहे. खंदक पार केल्यानंतर उत्तर दिशेकडे तोंड करून असणारा प्रवेश दरवाजा आहे, त्याला लोहबंदी दरवाजा म्हणतात. शत्रूला या दरवाजावर थेट आक्रमण करता येऊ नये म्हणून दरवाजासमोर एक भिंत बांधलेली आहे. या लोहबंदी प्रवेशद्वाराची उंची अकरा ते बारा फूट आहे आणि रुंदी नऊ ते दहा फूट. प्रत्येक किल्ल्याप्रमाणे या किल्ल्यावर देखील भक्कम असे बुरुज बांधलेले आहेत, ज्यांचा वापर शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच लांब असणाऱ्या शत्रूवर हल्ला करण्यासाठी केला जातो. कंधार किल्ल्यावर एकूण चौतीस बुरुज पाहायला मिळतात. या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे आणि किल्ल्याच्या बाहेरील तटबंदीला एकूण अठरा बुरुजे आहेत आणि आतील तटबंदीच्या भिंतीला एकूण सोळा बुरुजे आहेत. किल्ल्यावर एक बाग पाहायला मिळते, त्या बागेमध्ये कारंजे देखील आहेत. ही बाग औरंगजेबाच्या काळात बनवलेली आहे, हे तेथील एका शिलालेखावरून स्पष्ट झाले आहे. औरंगजेबाने ही बाग तयार करण्यासाठी मिर्झा हमीदुद्दीन खान याला आदेश दिले होते. कंधारच्या किल्ल्यात सुंदर अशी भिंतीवर कोरलेली शिल्प, मंदिरे, लाल महल, शीश महल, अंबरखाना, दरबार महल, बाग आणि बागेमधील कारंजे आणि राष्ट्रकूट रॉयल पॅलेस आहे. कंधारचा हा भुईकोट किल्ला पाहण्यासारखाच आहे.